सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आई आजी तिच्या बेडरूममध्ये येते. भूत उतरवणाऱ्या बाईला अक्षयने घालून लावताच आता आई आजीला अक्षयचा राग आलेला असतो. तर आई आजी अक्षयला म्हणते की एकेकाळी अक्षय तू माझं सर्व ऐकायचास, पण आता तू काहीच ऐकत नाहीयेस आणि या सर्वाला कारणीभूत ती रमा असल्याचे आता आई आजी अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो की मयुरीताईची तुला काळजी वाटते हे मला माहीत आहे, पण त्यावरती हा मार्ग नाही आहे आजी. तर अक्षयला आई आजी म्हणते की तू माझ्यापासून खूप लांब गेला आहेस अक्षय, तुझ्या बायकोने केलेले सर्व व्रत तुला चालतात आणि आजीने आणलेली एक मांत्रिक तुला चालत नाही काय, असे आता आजी ही अक्षयला बोलते. आई आजी म्हणते की अक्षय, त्या मुलीबद्दल तुला काय वाटतंय तेच मला काही कळत नाही. त्या मुलीने तुझ्यावर काय जादू केली काय माहिती. ती नसताना तू तिची बाजू घेतो, पण तू नसताना ती घेती का तुझी बाजू? आणि तिच्यावर असा किती विश्वास ठेवतोस तू? इकडे आता रेवा ही वैतागून लोकरीचे सर्व दोरे पायरीवरून घेऊन खाली उतरू लागते. ते सर्व दोऱ्याचा तिने गुंता केलेला असतो. रेवा ते दोरे हातात घेत त्याचा गुंता करत म्हणते की काय वैताग आहे हा डोक्याला, मला काहीच विणता येत नाहीये. रेवा विचार करत म्हणते की या बायका स्वेटर कसं विणत असेल. रेवा म्हणते की हा गुंता तर आता खूप मोठा झाला, मी तो कसा सोडू, आणि ते लोकरीचे दोरे फेकून देत रेवा म्हणते की मला आता ही लोकर विणायचीच नाही. इकडे आता रमा ही पायरीवरून खाली विचार करत येत असते आणि रमा विचार करते की हे असे का वागले माझ्यासोबत आणि मी काय केलं असेल. तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि रमाकडे बघतो. अक्षयला बघताच पळतच रमा ही अक्षयकडे येते आणि तिचे दोन्ही हात अक्षयच्या खांद्यावर टाकते. इकडे आता रमाकांत हा पंकजची भेट घेतो आणि पंकजला म्हणतो की शशिकांतनेच तुला पकडले होते ना? तर पंकज म्हणतो की नाही, तुम्हाला कुणीतरी काहीतरी खोटं सांगितलंय आणि तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, शशिकांत भाऊ खरंच चांगले आहे. तर रमाकांत म्हणतो की मला माहीत आहे तुला शशिकांतनेच पकडले होते. पंकज म्हणतो खरं तर माझे जुनी भांडण होते आणि त्यातूनच मला पकडलं गेलं होतं. रमाकांत म्हणतो की आमच्या घरात कोण कसं आहे ते मला चांगलंच ठाऊक आहे. आणि पंकज रडतच म्हणतो की मला माझ्या भाचीची काळजी वाटते म्हणूनच मी गप्प बसलोय, नाही तर यरवी फुफाटा भरून मोकळा झालो असतो, असे पंकज रमाकांतला सांगतो. तर आता इकडे अक्षयला रमा म्हणते की का असं वागताय तुम्ही आणि काय झालं तुम्हाला? तर अक्षय म्हणतो की आता बोलण्यासारखं काही राहिलंय काय? रमा म्हणते की गोंधळ घालायचा काय ठेवलाय म्हणजे? तर अक्षय म्हणतो की तुला जगाची काळजी नाही आणि स्वतःचीही काळजी नाही आणि असा काय गोंधळ घालून ठेवलायस तू? तेव्हा रमाला राग येऊन रमा म्हणते की तुम्ही माझा तुम्हाला एवढा राग येतोय तर कशाला धरून ठेवलंय मला, सोडा ना. तर अक्षय म्हणतो सोडू, आणि अक्षय रमाला सोडून देतो. तर रमा ही पटकन खाली पडते. रमा म्हणते की असं सोडायचं असतं का? मी तुम्हाला सोडा म्हणाले होते, पाडा म्हणाले नव्हते.
तर अक्षय म्हणतो की आता माझ्याकडेच बघत बसणार की उठणार आहेस आणि तू जो गुंता करून ठेवला आहे तू तो एकटी सोडवणार आहे की माझ्याकडून सोडून घेणार आहेस? बोट करत रमा म्हणते की मी सुद्धा हेच म्हणते, तुम्ही आजकाल माझ्यासोबत खूप विचित्र वागताय. रमा म्हणते की तुम्ही मला काही सांगतही नाही. तर अक्षय म्हणतो सांगायसारखं तू ठेवलंय तरी काय, उठून उभा राहत रमा म्हणते की असं काय केलंय मी? रमा म्हणते की आपण ठरवलंय तसं तुम्ही नाटक नाही करत आहात, तुम्ही डायरेक्ट खरं बोलताय आता माझ्यासोबत. तर रमा म्हणते की तुम्ही रेवाला बाहेर घेऊन गेले, खरं तर मी तुमच्यावर चिडायला हवं होतं, पण तुम्हीच माझ्यावरती चिडतायत. मी तुम्हाला खा म्हटले होते तेव्हा तुम्ही नाही खाल्ले, पण रेवाने तुम्हाला सांगितले त्यानंतर तुम्ही परोठा खाल्ला. अक्षय म्हणतो ती कशी जरी वागत असली ना तरी तिचं माझ्यावर प्रेम आहे. रमा म्हणते काय म्हणतात तुम्ही? अक्षय म्हणतो की तुझं प्रेम नाहीये माझ्यावर, तू डिव्होर्स पेपरवर सह्या करून मोकळी झालीस. तेवढ्याच दरवाजात रेवा येऊन अक्षय आणि रमाचे ते बोलणे ऐकू लागते. तर आता अक्षय रागाने लगेच रमाचा हात धरतो आणि रमाला आपल्या बेडरूममध्ये घेऊन येतो. रमाला ओढत घेऊन येताच अक्षय आता कपाटाचा दरवाजा उघडतो आणि त्यातून त्या डिव्होर्स पेपरची फाईल बाहेर काढून ते पेपर आता रमासमोर धरत म्हणतो की हे काय आहे रमा? ते बघताच आता रमाला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब रमा म्हणते की ज्या वेळेस मी आईच्या घरी होते त्यावेळेस आई, आजी आणि रेवा हे डिव्होर्सचे पेपर घेऊन माझ्याकडे आल्या होत्या. इकडे आता रेवा ही पटकन अक्षयच्या दरवाजाजवळ येऊन दरवाजाला कान देते आणि विचार करते की यांचं हे नक्की काय सुरू आहे आणि आता तर भांडणाचा अजून आवाजही येत नाही असा आता रेवा विचार करू लागते. तेवढ्यात खांद्यावर हात टाकत पाठीमागून सीमा तिथे येते आणि रेवाला म्हणते की काय करतेस इथे तू, ही तर तुझी खोलीही नाहीये. तेव्हा रेवा ही घाबरते. तर इकडे रेवा म्हणते की मला काहीतरी खायचं होतं म्हणून मी रमाकडे आले होते. तर सीमा म्हणते रमाची काय गरज आहे, चल मी तुला खायला देते, ये इकडे. आणि असे म्हणत आता सीमा रेवाला किचनमध्ये घेऊन जाऊ लागते. तर आता फ्रीजमधून फळे देत सीमा म्हणते की रेवा तिकडे काय घुटमळस होती, घे हे फळे खा. इकडे आता रमा अक्षयला सांगते की आई आजी हे पेपर घेऊन माझ्याकडे आल्या होत्या आणि तुम्हीच मला डिव्होर्स पेपरवर सह्या करायच्या सांगितल्या, हे त्यांनी मला सांगितलं होतं, पण त्यावेळीही मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला नव्हता. रमा म्हणते की ज्या वेळेस तुम्ही मला सांगताल की डिवोर्स पेपरवर सही कर त्याच वेळेस मी सह्या करणार होते आणि तुम्ही माझ्याकडे येणार होता, पण तुम्हीही माझ्याकडे आलाच नाही. त्यावेळेस मी तुमची खूप वाट बघितली पण तुम्ही आला नाहीत आणि तुमचा अपघात झाला हेच देखील मला माहीत नव्हतं. रमा म्हणते की मग मला राग आला, त्या दोघी पेपर घेऊन यायच्या अगोदर तुम्ही तर मला रोज भेटायला येत होतात आणि हे पेपर आल्यानंतर तुम्ही एकदाही मला भेटायला आले नाहीत, मग मला सुद्धा राग आला आणि मला वाटलं की मी तुमच्या आयुष्यात नको आहे म्हणून मी सह्या केल्या असल्याचे आता रमा अक्षयला सांगते. तर अक्षय म्हणतो की राग आला तर तू काहीही करशील का? तर रमा म्हणते की त्यावेळेस रेवा मला सांगत होती की तुमच्या दोघांचं प्रेम आहे आणि ऑफिसच्या मीटिंगसाठी कामासाठी तुम्ही ॲब्रॉडला बाहेर जाणारही आहात आणि आई आजीही सांगत होत्या की अक्षयने रेवाची निवड केली, तू गेल्यावरती आता रेवा तुमची खूप काळजी घेते आणि अक्षयसुद्धा आता रेवाला खूप प्रेम करतोय आणि जेव्हा मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये रेवासोबत बघितलं ना, तेव्हा मला असं वाटलं आणि मी तुमची खूप वाट बघत होते. तेव्हा मला कळलं की तुम्ही मला भेटत नाहीयेत आणि तुम्ही रेवाला घेऊन बाहेर फिरताय आणि त्यावेळेस ती पोटावर हातसुद्धा ठेवते. त्यावेळेस मी सर्व बघून काय समजायचं होतं, असे आता रमा अक्षयला विचारते. त्या रेवाने तुम्हाला मला भेटूही दिलं नाही आणि मी तुम्हाला फोन करत होते तर त्या रेवाने मला तुमच्या फोनवरती बोलूही दिलं नाही, तीच फोन उचलत होती. तर आता अक्षय म्हणतो की तू राग आला म्हणून सह्या केल्या, आता मला सुद्धा राग आला. आणि आता ताबडतोब असे म्हणत अक्षय पेन घेऊन येतो. रमा म्हणते की अहो तुम्ही काय करताय आता असे. अक्षय म्हणतो की तू माझ्या आता समोर येऊ नकोय आणि आता मला राग आला. आणि लगेच अक्षय हा त्या डिवोर्स पेपरवरती त्याची सही करतो. तर आता राग येऊन रमा म्हणते की बस करा हे सर्व आणि लगेच रमा ते डिवोर्सचे पेपर चुरगळून फेकून देते. तर अक्षय म्हणतो मला राग आलाय ना, करू दे ना मला सह्या आता. तर आता रमा ही अक्षयला पकडत म्हणते की ऐका ना, आपलं नेहमी असं होतं आणि माझी चूक झाली, मी मान्य करते. डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की रमा तू पुन्हा चुकतेस आणि स्वतःच्या नवऱ्याला समजायला हवं होतंस. तर आता रमा म्हणते की रागाच्या भरात हे जे काही झालं ना ते झालं, पण आता रागाच्या भरात आपण वेगळं व्हायचं का? तुम्ही सुद्धा आता रागाच्या भरात असं काहीतरी करणार आहेत का? जोराचं वादळ येतं आणि ते निघून जातं, पण त्या क्षणी आपला आपल्या शरीरावर आणि मनावर कंट्रोल राहायला हवा, असे आता अक्षय रमाला समजावतो. अक्षय रमाला समजावत म्हणतो की याच अशा क्षणिक रागावर अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत रमा, तेव्हा आपण त्याचा भाग नाही व्हायचं, असे आता अक्षय रमाला समजावतो. इकडे आता रमाकांत हा पंकजला म्हणतो की मी तुमचं समजू शकतो, पण आता यापुढे तुमचा प्लान काय आहे ते मला सांगा, कारण शशिकांतला मला दादा म्हणायची लाज वाटते आता. रमाकांत म्हणतो की त्याची आपण सगळी काळी धंदी बाहेर काढू. पंकज म्हणतो की आपल्याला त्यांच्यावरती बारीक लक्ष ठेवावे लागेल, त्यासाठी मी अजूनही 2-3 माणसे बोलावतो. इकडे आता अक्षय रमाला समजावतो की आपण दोघं खरंच वेडे आहोत आणि या भांडण्याशिवाय आपला दिवसच जात नाही आजकाल. अक्षय म्हणतो की रमा तू जसं करशील तसंच मी करणार. तर रमा म्हणते मी जर आता भिंतीवर डोकं आदळवलं तर तुम्ही सुद्धा आपटवताल का? तर आता रमा म्हणते की इथून पुढे तुमच्या मनात जे काही आहे ना ते माझ्यासोबत स्पष्ट बोलत जा. अक्षय म्हणतो की वा, हे तर मी तुला सांगायला हवं की तू नवऱ्याशी स्पष्टपणे बोलत जा रमा. रमा म्हणते की खरंच माझी चूक झाली, पण मला कळतंय की नवरा बायकोमध्ये संवाद असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर आता रमा सुद्धा अक्षयकडे बघत हसू लागते. इकडे आता सीमा ही किचनमध्ये रेवाला खाऊ घालत असते. इकडे रेवा पुन्हा अक्षयच्या दरवाजाजवळ येत म्हणते की यांच्यामध्ये फालतू माझा वेळ गेला, या दोघांचं काय बोलणं झालं असेल. सीमा म्हणते की रेवा धर अजून एक ॲपल खा. तर आता रेवा ही सीमाकडे बघत खोटं खोटं हसू लागते. त्यानंतर रेवा म्हणते की मला जरा अक्षयसोबत बोलायचं होतं. सीमा म्हणते काय बोलायचं मला सांग ना. तर रेवा म्हणते की ऑफिसच्या कामासंबंधी बोलायचं होतं. तेव्हा सीमा म्हणते ऑफिसचं काम ऑफिसमध्ये रेवा. सीमा रेवाला तिच्या रूममध्ये जायला सांगते आणि म्हणते की अक्षय आता कामात असेल, तू नंतर बोल त्याच्यासोबत. इकडे आता अक्षय रमाला म्हणतो की रेवा आणि आई आजी डिवोर्स पेपर घेऊन तुझ्याकडे आले होते. काय विचित्र स्वभावाचे लोक असतात जगात. तर आता रमा म्हणते की आई आजी डिव्होर्स पेपर घेऊन माझ्याकडे आले आणि त्यांनी मला एक लेटर दाखवलं, त्यामध्ये तुम्ही लिहिलं होतं की प्लीज मला माफ कर आणि आतमध्ये सुद्धा डिव्होर्स पेपर असल्याचे आई आजीने मला दाखवले. ती सर्व हकीकत आता रमा अक्षयला सांगते. रमा म्हणते की आई आजी आणि रेवाने मला सांगितले की अक्षयने हे डिवोर्स पेपर पाठवले आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं की हे पेपर घेऊन जा, मला तिच्यासोबत बोलायची इच्छा नाही आणि भेटायची सुद्धा इच्छा नाही. तर आता अक्षय म्हणतो की रमा, तुझा मेंदू आहे की भोपळा आहे? तू असा आई आजी आणि रेवावरती कसा काय विश्वास ठेवू शकतेस? शेजारीच पडलेले ग्रीटिंग कार्ड अक्षय हा रमाला दाखवत म्हणतो की मी तुझ्यासाठी हे ग्रीटिंग कार्ड पाठवले होते आणि त्यासोबत डिव्होर्सचे पेपर नाही तर इन्शुरन्सचे पेपर पाठवले होते रमा, आणि त्यामध्ये माझ्याकडे जी काही प्रॉपर्टी आहे, जी काही संपत्ती, पैसा आहे ते सर्व तुझ्या नावावर व्हावं असं मी त्या इन्शुरन्सच्या पेपरमध्ये लिहिलं होतं. त्यानंतर आता रमा आणि अक्षयचा मोठा गैरसमज एकमेकांसोबतचा दूर झालेला असतो आणि प्रेमाने रमा अक्षय एकत्र आलेले असतात. त्यानंतर आता रेवाच्या प्रेग्नन्सीचे खोटे पितळ बाहेर काढण्यासाठी आता अक्षय रमाला म्हणतो की मला त्या डॉक्टरचा डाऊट येतो, पण रमा म्हणते की हे आता सिद्ध कसे करणार? तर अक्षय म्हणतो की तू काही काळजी करू नकोस. आणि आता रमा आणि अक्षयने वेगळा पोशाख घातलेला असतो आणि तो वेगळ्या पेहरावात आता गॉगल घालून अक्षय हा रमासोबत त्या हॉस्पिटलमध्ये येतात आणि डॉक्टरची भेट घेतात. तर डॉक्टर ते तिच्या केबिनमध्ये बसलेले असते. रमा ही आता शालू घालून आलेली असते, तर अक्षय मोठा कोट आणि टोपी घालून तिथे आलेला असतो. त्यानंतर अक्षय त्या डॉक्टर पुढे बंडल टाकत म्हणतो की हमारी जी मालकीन है वो अभी गर्भवती है, ऐसा तुम लिख के दो. तर आता ते पैशाचे बंडल बघून आता डॉक्टरला मोठी लालच आलेली असते आणि रमा ही शालूवर करून त्या डॉक्टरकडे बघत असते आणि आता रमा ही गर्भवती असल्याचे ते खोटे रिपोर्ट्स आता ती डॉक्टर देऊन अक्षय आता त्या डॉक्टरचा कसा पर्दाफाश करतो आणि रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा पर्दाफाश करून आता रेवा ही प्रेग्नंट नसल्याचे अक्षय कसा समोर आणतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.